नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी मतदारसंघात कुन्नूर इथं पाणंद इथं आमदार सौ शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्न मंजूर झालेल्या ब्रिज कम बंधारा कामाचे शुभारंभ आज उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आमदार शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. या कामासाठी 2 कोटी 50 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला. प्रारंभी उपस्थित महिलांच्या हस्ते पूजन करून श्रीफळ विविध मान्यवरांच्या हस्ते वाढवण्यात आले. या ब्रिज कम बंधारा कामामुळे गावकऱ्यांची पाणी समस्या कायमची मिटणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतीला पाणीही नियमित मिळणार आहे. येण्या जाण्याचं अंतरही कमी होणार. या कामामुळे गावकरी शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. या प्रसंगी ग्रामीण महिला मोर्चा अध्यक्षा सरोज जामदाडे, दत्तात्रय जाधव, भानुदास जाधव, संजय खोत, जीवनधर मगदूम, भागोजी धनगर, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, प्रशांत पाटील, विनोद संकपाळ, संतोष चव्हाण, मलगोंडा पाटील, भरत गुरव, राजू मुगळे, सुहास ममदापुरे, प्रशांत मगदूम, गुणधरनंद निर्वाणे, किरण कांबळे, अप्पासाहेब भत्ते, संजय देसाई, धोंडीराम चौगुले यांच्यासह इतर उपस्थित होते. आभार संजय देसाई यांनी मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आणि पत्रकार मित्रांनो, आज खरोखर आनंद होतो की निपाणी क्षेत्राचं विकास कामाचं आढावा घेतलं तर बहुतेक करून काम संपलेलं असं दिसतंय, पण तरी पण हुडकून हुडकून आपलं कार्यकर्त्यांना जे सांगितलं ते राहिलेलं आहे.
शांत.
कारण हे ब्रिजचं मागणी फार दिवसापासून होतं आणि ते भोज आणि कुन्नूर जोडायचं काम म्हटलं तर सगळ्यांना एक जवळचं हे होईल. किती फरक होत आहे
ಒಂದು 1 ಕಿಲೋಮೀಟರ್.
भोज?
ಬೋಜ್.
7 किलोमीटर आहे, ते 1 किलोमीटरमध्ये जाऊ शकतात आणि पाणी पण थांबता येतं, दोन्ही काम होत आहे. त्यामुळे खरोखर चांगलंच आहे. आणि फॅक्टरीबद्दल फारसं लोक सांगितलं ते तर आपला ब्रिज किती आहे, कसं आहे ते आपला आमदार सांगतील. मी फॅक्टरीविषयी सांगू असं तर स्वत तोडणे, खुद तोडणे, खुद वाहतूक ते आपलं लोकांनाच करावं. आणखीन एक मला DCC बँकतर्फे मशीन घेण्यासाठी 1% व्याजदरानं कर्ज पण देत आहेत 1 कोटीपर्यंत. ते मशीनसुद्धा कोणाला पाहिजे ते आताच घेऊ शकता तुम्ही. आताच नंबर लावून म्हटलं तर आता काही घेऊ नका, फॅक्टरी कधी चालू होते त्यावेळी घ्या. कारण मशीन साधारणपणे 20 ते 25 मशीन आम्हाला लागणार आहे तेवढं पण. कारण मागच्या वेळी सुरुवातच्या काळात ज्यावेळी महाराष्ट्र चालू नव्हतं त्यावेळी 20 ते 25 मशीन चालू होतं आणि ते नवीन मिलवरती फक्त आम्ही रिकामं करत होतो. ते आता जुन्या मिलवरती सुद्धा एक टिपलर बसून तिथंसुद्धा रिकाम करायचं सिस्टम आम्ही करणार आहे. दोन्हीमध्ये म्हटलं तर कितीही मशीन आलं तर सुद्धा खपणार आहे आणि लोकांना, शेतकऱ्यांना पण फायदा होईल, आपल्या भागात पण शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि जे मशीन घेणार आहेत ह्यावेळी कमीत कमी म्हटलं तर 7,000 टन ते 10,000 टनपर्यंत काम झालेलं आहे ते एक मशीनचं. अशा प्रकारचं चांगलं काम पण झालं आहे. त्यामध्ये सगळ्यांना दखल घेऊन ते सुद्धा करावं. आणि हे ब्रिज होत असताना आपण कुन्नूर आणि बारवाड फक्त आम्ही उद्घाटन केला, कुन्नूर आणि भोज तुम्ही आम्ही उद्घाटन केला आणि गेला असं नाही, तुम्ही राहून घेऊन व्यवस्थित पण संपूपर्यंत जरासं कॉन्ट्रॅक्टरचं साथ द्यावं, कोणी तक्रार करणे कोणी हे करणे व्यवस्थितपणे करावं अशा प्रकारचं मी विनंती करतो.
भोज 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 बारवाड.
आणि नक्कीच लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टरनं ते काम चालू करून लवकरात लवकर संपल असं ह्या उन्हाळ्यातच, कारण उन्हाळी ह्यावेळी जास्त मिळालं आहे, त्याच्यामध्ये लवकरात लवकर संपवावं असं त्यांना सुद्धा विनंती करतो. धन्यवाद.
माहीत आहे की तिसऱ्यांदा माझ्या निपाणी तालुक्याचे सर्व मतदार बंधू बहिणींनी मला हॅट्रिक विजय दिला आणि त्याच पद्धतीनं आपलं काम देखील पोचपावतीच्या रूपामध्ये, कामाच्या रूपामध्ये आपण द्यायला लागलोय. गेल्या 10 वर्षाच्या एका पिरियडमध्ये आपल्या निपाणी मतदारसंघामध्ये सर्वांगीण विकास काय असतं ते मी असू देत, एक खासदार म्हणून अण्णासाहेब जोल्लेजी असू देत आणि आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचे भरपूर विकास कामं इथंपर्यंत आणून पोचवायचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून आहे. आणि हे कामं इथंपर्यंत आणून पोचवायला फक्त मी कारणी करत नाही, अण्णासाहेब कारणी करत नाही, मी माझ्या स्वाभिमानी आणि प्रामाणिक माझ्या कार्यकर्त्यांना मी अभिनंदन करतो की त्यांनी कामं आणून दिल्याबद्दल आम्ही इथंपर्यंत कामं घेऊन येऊ शकतोय. कारण आता 2 कोटी 55 लाखाचा निधी आपल्या भोज आणि कुन्नूर जोडण्याचं एक ब्रिज कम बांधार कामाचं उद्घाटन आज आपण इथं केलेलं आहे. कारण आपल्याला माहीत होतं की अनेक वर्षापूर्वी कुन्नूर आणि बारवाड जोडण्याचं देखील एक प्रकल्प होता, परंतु होत नव्हतं, ते देखील आपण पूर्णत्वाकडे नेलं. आज भोज आणि कुन्नूर जोडण्याचं, कारण 7 ते 8 किलोमीटर दुरून जाणारे जे काही आपले बंधू बहिणी आहेत ते 1 किलोमीटरमध्येच भोजला जाण्याचं व्यवस्था हे ब्रिज कम बांधाऱ्याचं आहे आणि 2-3 दिवसात ह्या आठवड्यामध्ये हे सुरू होईल. आणि घाट देखील ह्या कुन्नूरमध्ये 50 लाखाचा निधी एक घाटसाठी देखील आणि एक मंजूर आहे आणि ते देखील आता आपण भूमिपूजन करणार आहे. तर अजूनही आज म्हणाले की भोजचे आपले कार्यकर्ते त्या बाजूला एक ब्रिज असेल तर अजून खूप आपल्याला उपयोग होतोय. तर येणाऱ्या दिवसामध्ये ते देखील आपण करून देण्याचं व्यवस्था करूया आणि नक्कीच ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून असेल. काम तरी आम्ही करायला लागलोय, मोदीजींचं नेतृत्व आहे आणि तिसऱ्यांदा परत आपल्याला प्रधानमंत्री कोण हवा आहे, आपले लाडके प्रधानमंत्री मोदीजी हवा आहेत. कारण राम मंदिरचं उद्घाटन तुम्ही सगळ्यांनी बघितलं, 500 वर्षाचं स्वप्न आज संपूर्णत्वाकडं मोदीजी घेऊन आले. अनेक अशा विकास कामाचं जे काही प्रकल्प आहे ते मोदीजी आल्यानंतर आपण भारतामध्ये बघायला लागलोय. तर तिसऱ्यांदा परत मोदीजींचा हात बळकट करायला पाहिजे. तर इथून परत खासदार अण्णासाहेब जोल्लेजींना आपण आशीर्वाद करणं हे गरजेचं आहे आणि नक्की तुम्ही कराल हे मला विश्वास देखील आहे. आणि आजच्या कामाचा शुभारंभ झालेला आहे, ते अण्णासाहेबांनी म्हटल्यासारखं कार्यकर्त्यांनी इथं थांबून ते काम करून घेणं गरजेचं आहे. कारण सरकारी काम म्हटलं तर कसं तर होतंय सोड म्हणून बसू नका. काम तुम्ही लक्ष देऊन करून घेतला तर खूप क्वालिटीचं काम होतंय आणि त्याच पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टर देखील क्वालिटीचं काम करून देतात. आणि हे देखील आपल्या प्रवाशांना आणि आपल्या बंधू बहिणींना हे एक सुंदर असं ब्रिज कम बांधार होईल. आणि
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.